नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण चक्रवाढ व्याज यावरील काही अवघड लेवलचे क्वेश्चन पाहणार आहोत, जे की I B P S आणि टी सी एस पॅटर्नमध्ये आपल्याला विचारले जातात. ठीक आहे मित्रांनो, आता अवघड लेवलचे क्वेश्चन म्हणजेच काय, तर आपल्याला प्रश्न अवघड वाटत असेल परंतु त्याचा आन्सर आपण एका स्टेपमध्ये काढू शकतो. ठीक आहे मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण टाईप क्रमांक दोन पाहणार आहोत. टाईप क्रमांक एक ऑलरेडी आपण आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड केलेला आहे, तुम्ही जर बघितलं नसेल तर बघून घ्या. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. तुम्हाला ह्या सेशन शेवटपर्यंत बघायचं आहे, कारण या सेशनचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ठीक आहे, तर चला आपण आपल्या सेशनकडे वळूया. बघा प्रश्न काय दिलेला आहे. प्रश्न बघा स्क्रीनवरती काय दिलेला आहे, तर चक्रवाढ व्याजाने एक रक्कम आठ वर्षात स्वतःच्या तीन पट होते. वार्षिक आकारणीच्या बाबतीत ते ती स्वतःच्या नऊ पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? बघा प्रश्न किती अवघड वाटत आहे, परंतु आपण याला एका स्टेपमध्ये आन्सर काढू शकतो. ठीक आहे, कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर करायची गरज नाही, सूत्र पाठ करायची गरज नाही. बघा मेथड काय आहे, तर या ठिकाणी प्रश्नामध्ये बघा वर्ष दिलेलं आहे, वर्ष लिहून घेतलं, पट दिलेलं आहे, पट लिहून घेतलं गुणोत्तरात. मग किती वर्ष, आठ वर्ष, वर्षाच्या खाली आठ लिहून घ्यावं लागेल. त्याच्यानंतर पट किती दिलेला आहे, तीन पट, म्हणजेच या ठिकाणी तीन पट लिहून घेतले. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे जर बघा नऊ पट दिलेला आहे, म्हणजे पटच्याच खाली नऊ लिहावं लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर किती वर्ष लागतील म्हणजे वर्ष काढायचं आहे. तर काय करायचं बघा, हे तीनचे किती पट झाले, नऊ पट झाले. मग हा तीन पायामध्ये घ्यायचा आहे, मग तीनचे नऊ म्हणजेच या ठिकाणी तीनचा घात कितवा लिहायचं म्हणजे नऊ येईल. मग तीनचा डायरेक्ट वर्ग करावा लागेल, तीनचा वर्ग किती, नऊ पट येईल. मग हा जो घातांकामध्ये दोन आहे या दोनने डायरेक्ट वर्षाला गुणायचं, दोनने डायरेक्ट वर्षाला गुणायचं. मग दोन गुणिले आठ जर केलं तर आठ दोन्ही सोळा, सोळा वर्ष. हे काय मिळालं आपल्या प्रश्नाचा आन्सर. ऑप्शन दुसरा बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर दिलेला आहे. समजले सर्वांना मित्रांनो? अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज ट्रिक्सने जर तुम्हाला या ठिकाणी शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल आणि सोबतच मित्रांपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करावी लागेल. ठीक आहे, सबस्क्राईब केल्याने तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. ठीक आहे, तर चला पुढचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, चौथा नंबरचा प्रश्न आहे, टाईप दुसरा बघत आहोत आपण. चक्रवाढ व्याजाने एक रक्कम नऊ वर्षात चौपट होते. वार्षिक आकारणीच्या बाबतीत ती स्वतःच्या सोळा पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? बघा या ठिकाणी प्रश्न अवघड वाटत आहे, परंतु बघा मेथड सेम आहे आणि इझी आहे मित्रांनो. बघा नऊ वर्षात वर्ष दिलेलं आहे, पट दिलेलं आहे, गुणोत्तरात लिहून घेतलं आहे. किती वर्ष आहे? नऊ वर्ष, नऊ लिहून घेतले. त्याच्यानंतर चौपट, चौपट म्हणजेच किती? चार पट. ओके, त्याच्यानंतर ती स्वतःच्या सोळा पट म्हणजेच या ठिकाणी पटच्या खाली सोळा पट लिहावं लागेल. ओके, आता पुढे बघा वर्ष विचारले, वर्ष काढायचं. मग या ठिकाणी बघा चारचे किती झाले? सोळा. हा चार काय करायचं? हा चार पायामध्ये लिहायचं. मग चारच्या घातांकामध्ये किती संख्या लिहायची म्हणजे सोळा होईल. मग चारचा डायरेक्ट वर्ग करावा लागेल, चारचा वर्ग सोळा होईल. मग हा जो घातांकामध्ये दोन आहे या दोनने डायरेक्ट वर्षाला गुणायचं. मग या ठिकाणी मी नऊचा गुणाकार दोन सोबत केलं तर नऊ दोन्ही किती होईल? अठरा. अठरा वर्ष हे आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी आन्सर मिळालेलं आहे. ऑप्शन तीन बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर दिलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच पद्धतीने ट्रिक्सने आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळतील आणि येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच या ठिकाणी पाहायला मिळतील. ओके, ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, हा टाईप क्रमांक दोन होता. टाईप क्रमांक एक आपल्या या व्हिडिओज आपल्या या चॅनलमध्येच तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील आणि याच्यानंतरचा टाईप तिसरा मी लगेच तुम्हाला या आपल्या या चॅनलमध्ये व्हिडिओज अपलोड करून देईल. ओके.